घरून जाऊन आलो भाऊ मी.
घरी गेलता?
हो.
काय झालं मग?
आपल्या आजी नाव ठेवलं आपलं आता.
तुझ्या आजीनी?
हो.
काय म्हणे?
हा, आपलं नाव आहे ना आता नार्या ठेवलं, नार्या.
हा. नार्या?
नार्या.
अरे बाबा.
जर कधी तुम्हाला काही काम पडलं तर आपल्याला नार्या म्हणून आवाज द्यायचा.
हा. पण मला काय म्हणायचं, असं उद्धट बोलण्यापेक्षा आणि तुला जर नारायण नावाने हाक मारली तर?
काय झालं? हा. आपल्याला चालणार नाही ते.
हो.
आपलं हे नाव किती चांगलं आहे, नार्या.
असं कोणीकडे गेलो तो?
नार्या.
खरं नार्या तर नार्या.
आणि असं पटकन आवाज द्या.
लगेच लगेच.
तुम्हाला लांबला सवय.
नाही तर.
तुली लोक तर तुम्ही बायला फुकणी फेकून आणत सांगेन आता.
काय सांगितलं बायाला?
हा, पटकन या आवाज द्यायचा.
आहे का घरी?
आज हा नाही गेली भाऊ काल.
जत्रा आहे ना माहेरची.
या पटकन.
हे हे बाबा नार्यारी, हे नार्यारी नार्या.
काय म्हणतो रे आपल्या मागच्या बायकोचा पोऱ्या? काय झालं? अ, बापरे. तुम्ही तर म्हणलं हो. थांबा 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 थांबा. हो, हो. आपलं नाव बदल, आपलं नाव बदल.
तो मला सांग, मी तुझ्या मागच्या बायकोला कधी झालो?
हा, ते बी खरं आहे का?
हा?
तेव्हा मी नव्हतो, काय करू?
काय म्हणला तो? अरे.
हे आपलं नाव बदललं बाबा.
बदललं.
हे नावच नको आपल्याला, नारायण मोर्या.
मग रे?
हा, आपलं नाव ना आता साधन सोपं.
हा. वामन.
वामन.
वा वा वा.
वा की चांगला आहे.
भगवंताचं नाव आहे.
वामन.
अरे भगवंताला सुद्धा लोक वामन नावाने हाक मारतात.
बरोबर.
तुला माहिती आहे, वामन रुक्माई दिव्याची शोभा,
अहो.
पुंडलिकाच्या भेटी बरोबर माले.
वा.
भगवंताचं नाव आहे वामन.
वामन किती भरणार आहे? आता वामन.
असं
आणि असं पटकन आवाज द्या तुम्ही लगे असं. नानो, जाऊ का मी इकडे तर?
जाय, जाय.
द्या का नानो?
काय रे?
देणार राव आवाज.
झटका येऊ बघितलं. थांब दोन सेकंद. हे हे बाबा वामन, हे वामन वामन.
अरे तू माग मी वामन.
अरे बामणाच्या पोटच्या, इकडे इकडे ये.
आपलं
मुस्काड फुडू तो.
आले नाव बी घरच्यानं भलते ठेवून दिले राव.
काय चाललंय?
या नावाले भलते ठेवले.
हा?
तुम्ही घ्या बाई.
अरे.
एक काम करा.
हा?
हे नावच नका आपलं. आपलं आता आहे ना, खरं सांगू तुम्हाला, आपल्या आज्या नाव ठेवलं आपल्याला.
हा. बरं. आज्याने?
लय लाडाचा तुम्ही काय.
आता म्हाताऱ्याचं आज्याचं लाडाच असेल तू.
लय लाडाचा तुम्ही. आपल्या आज्यानं असं नाव ठेवलं आपलं.
आता काय ठेवलं?
बाळ बेबड.
वा वा, आता छान नाव ठेवलं.
हा, बरं.
बाळ बबड.
बाळ बबड.
बरोबर आहे.
आहे की नाही? आणि आता पटकन आवाज द्या तुम्ही मला.
बाळ बबड ना?
बाळ बेबड.
हरकत नाही, जायचं.
बरं का ना?
बेबड नाही, बबड.
आणि ते नाही म्हणलं मी. गेला का?
हे दादा बाळ बबडरी, हे बाळ बाबडं हरी, बाळ बाबडं.
काय म्हणता रे आपल्या संडासचं डबडं. एक काम करा बरं तुम्ही.
काय?
हे नाव आपलं पहिलंच नाव बरं आहे त्या सुदाम्या.
एक काम कर.
सुदाम्या.
इकडे ये. हे भाई, आपण दोघे जर कुंजवनामध्ये जाऊ आणि गवळीचा रस्ता बंद करू.
काय हरकत नाही. काय?